याचं काम झालंय. परेशान शांत बैस, बोल नको. हे घ्या अनन्या, बाय. हाय का कोणी? तर बघा आपला हा ब्लाऊज तयार झालाय. आणि हे बघा, हे पॅन्टीला आता शॉर्ट कसं करायचं तुम्हाला दाखवते. हे दोघ चालू होती पण ही बडबड करत होती. चालू होती लाईव्ह पण ही बडबड करत होती.
ते बडबड ऐकूनच बडबड केली असं.
तर आपलं ब्लाऊज हे तयार झालेला आहे बघा, पूर्ण रेडी झाला हा ब्लाऊज. आता ही पॅन्ट बघा लांब आहे, तर याला कमी कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवते. पहिले बॉबिन केस भरून घेते बघा मी. बॉबिन केस भरून झाली. आता बघा पॅन्ट शॉर्ट कशी करायची ते मी तुम्हाला दाखवते. सकाळी ड्युटीसाठी लागते बघा तिला, दीदीला, त्याच्यामुळे एवढ्या रात्रीचे अर्जंट करून देणं चालली. तर जसं की आता पण इन्व्हर्टरवर काम चालू आहे, आपलं लाईट गेलेली. हे बघा इथं मी मार्किंग करून घेतली, इतकी शॉर्ट करायची ही पॅन्ट. तर दोन्ही भाग आपले असे जोडून घ्यायचे बघा व्यवस्थित पॅन्टीची. बघा खालच्या साईडचा भाग आहे हा, तर मी मार्किंग करून घेतली. अशा पद्धतीने मार्किंग करून घेतलेली आहे मी. तर बघा आता हे व्यवस्थित ठेवायचे बघा असं एकावर एक आपल्याला खालचा आणि वरचा दोन्ही. आणि जिथून मार्किंग केली बघा तिथं कट करून घेतलंय मी.
ते आड राहणार ते परत. आणि नाही ते पॉईंट बी आड राहणार. आणि मी मी त्या कंपनीत गेलो ना, आधी काही सांगणार तुम्ही जेव्हा गेला ना मग पेमेंटच्या टायमाला पैसे टाकायचे.
करून दाखवलं का असे असे आहे म्हणून रोड असं सांग. त्याच्यामुळे मग ते मला पटलंच नाही. त्याच्या स्टोरचा माझ्या स्टोरचा काय संबंध? त्याचे काम नाही झाले तर माझ्या स्टोर बंद करा आणि पैसे टाका.
स्टँड हलतंय,
काहीच नाही, एवढा एकच झाला. त्याच्यामुळे त्यांच्या मुलांना पण सांगितलं आणि एक ऑफिसमधल्या पोराचे तीन हजार रुपये द्या. सोडून दिलं पोराने. एक एक पोरीने सोडलं. मग तर त्या एक दोन दोन तीन दोन हजार रुपये.
स्टँड व्यवस्थित लावते ताईंनो.
हम्म.
तरी पॅन्ट कमी करायची आहे बघा. ह्या पद्धतीने मी आता कट करून घेते. दोन्ही याला मी मार्किंग करून घेतली होती त्या पद्धतीने बघा अशी एवढी कट केली आपण.
त्या प्रॉपर झालेलं तर
आता त्याला शिलाई मारून घेऊया.
झालं
तर बघा आता या पद्धतीने उसवली का,
जातात. त्याच्यावर करा फोन आणि त्याला सूचना सांगा, ते मी सांगतो बाकी.
पहिली अशी शिलाई मारायची आणि हे बघा अशा पद्धतीने फोल्ड करायची आणि याच्यावरती शिलाई मारून घेऊया आता आपण. अशा पद्धतीने फोल्ड करून फिनिशिंग मध्ये शिलाई मारायची बघा. खालच्या साईडनं लांब होती बघा ही पॅन्ट, तर थोडी शॉर्ट करायची बघा.
पण तिच्या बरं काम होतं.
अशा पद्धतीने करून घेते.
लई म्हणते वाट नाही ना अजून. लवकर जातात.
बघा ह्या पद्धतीने फिनिशिंग मध्ये शिलाई झाली आता एका साईडची
आपण दुसरं.
झाली ग,
थांब ना, थांब ना मम्मा.
झाली, लगेच घेऊन जाय. एका साईडचे राहिले फक्त आता, एका साईडनं मारायचे राहिले. थांब बस. बघा ह्या साईडनं झाली, आता ह्या साईडनं मारून घे.
झालं काय?
ए ए ए अनन्या हलू नको.
कोणी नाही आला अजून.
हा येईल ना. बघा इथं उसून घेते अशी आणि हे बघा या पद्धतीने बघा थोडस क्रॉस कपडा कापला गेला सरळ करते. असे फोल्ड करून परत फोल्ड करायची आणि किनाऱ्यावर शिलाई मारून घ्यायची.
लाईट गेली ना आपली? तुमची गेली?
आले आले.
आली का?
तुम्ही बोलते ते नाही जात का तिकडे?
जातो ना, आवाज जातो ना.
तेच म्हणते मग.
जाड कपडा आहे बघ. बघा ही सुद्धा फिनिशिंग मध्ये झालेली शिलाई मारून. आता जे आपण कपडा उचलला होता त्याला मी शिलाई मारून घेते. कपडा जाड बघ बाई आता
जाऊ दे आता घरी.
त्याला हुक लावून घेते मी.
हे कोणाचं ब्लाऊज आहे?
हे का अर्जंट द्यायचं होतं सकाळी, मग आता शिवून घेते.
पण कोणाचं आहे?
कस्टमरच.
इथलंच आहे का बाहेर?
हा इथलंच.
ते चल ग, चल.
बघा असं चार पदरी धागा आपल्याला ओवायचा आहे. तुम्हाला दाखवते हुक कसे लावायचे, कशा पद्धतीने मी हुक लावते. हा दोयरी धागा आहे. हा दोयरी धागा बघा मी ओवून घेते याच्यामध्ये आता. हा चार फोल्ड झालेला आहे, चार पदरी धागा झालेला आहे. आता इथे मी गाठ मारून घेते अशा पद्धतीने.
चला आता आपण
आणि बघा साईडचे धागे वगैरे असे कट करून घेते. मग अशी आपली अनन्या ना रडत होती, त्यामुळे मी लाईव्ह बंद केली. तर हा पूर्ण ब्लाऊज झाला आहे तेव्हा तुम्हाला दाखवे बघा, असं ठेवायचंय बघा. हे बघा, तुम्ही मार्किंग सुद्धा करून घेऊ शकता. मला आता नेहमीची सवय आहे त्यामुळे मार्किंग करायची गरज नाही. तर थोडंसं असं अंतरावर अशा पद्धतीने आपण लावून घेऊया हुक. बघा असे हुक लावायचे आपल्याला. सकाळी आता आलं गिराईक ब्लाऊज नेण्यासाठी तर तयार आहे. दहा वाजे लोक द्यायचं ब्लाऊज म्हणल्यावर मग सकाळी स्वयंपाक वगैरे धुणं भांडे करायला दहा अकरा वाजतात आणि मग सकाळी कधी शिवायचं ब्लाऊज, त्यामुळे मी आत्ताच शिवून घेतले. तर सकाळी आपल्याला आरबाळायची गरज नाही, आपले काम आपण निवांत करू शकतो. तर बघा आपली एक हुक लावून झाली आणि वरची एक हुक लावून घेतली का खालच्या हुकाला बघा अशा पद्धतीने बघायची. आणि मला आता कोणी मार्किंग करून घेतं, मला सवय झाली बघा, तर मला मार्किंग करून घ्यायची गरज नाही. थोडंसं आतमध्ये आण असं इकडल्या साईडनं थोडं सोडायचं आहे ना आतमध्ये बघा अशी हुक ठेवून या पद्धतीने लावून घ्यायची. घरी जरी आपली हुक तुटली तर लावल्या गेली पाहिजे बघा, तुम्हाला शिकवते मी अशा पद्धतीने. तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा ज्याने केले नसेल त्यांनी, व व्हिडिओला सुद्धा आवडला तर लाईक करा. तर येथे बघा मध्ये दोन वेळेस आपल्याला याच्यातून धागा टाकून घ्यायचा आहे आणि वरच्या साईडने बघा असं पॅक करायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे हुक लावण्याची बघा. आणि याला बघा रॅप करायचे चार पाच वेळेस असं, आणि याला फासा टाकायचा आहे आता अशा पद्धतीने बघा आवळून घ्यायचा आहे धागा. बघा दोन हुका आपले फिनिशिंग मध्ये लावून झालेत. आता हे परत लावायचे बघा अशी. आता तिसरी हुक बघा अशा पद्धतीने पकडायचं बघा आपल्याला दोन्ही पट्टी अशी. आणि बघा इथे तिसरं घर आहे हुकाचं, तर हे बघा असं करायचं. मार्किंग करून सुद्धा घेऊ शकता तुम्ही. तर या पद्धतीने बघा.
आपलं घरचं काम आहे, आपण कधीही करू शकतो. स्वतः असलं का कामाचं, दुसऱ्याच्या हाताखाली काम करायचं असलं तर सकाळी लवकर उठा, लवकर आवरून टायमावर ड्युटीला जा. त्यापेक्षा आपले शंभर दोनशे जे काय ते आपल्या मेहनतीचे आपण आपल्या मालकीचे आपण बघा. तर आता एवढा रात्रीचा आपण कुठं कामाला जाऊ शकतो का? आपल्या हातात जर कला असली तर आपण अर्ध्या रातच्याही आपलं स्वतःचं काम आपण करू शकतो. त्याच्यामुळे काहीतरी माणसाच्या अंगात कला असली पाहिजे. बघा आता अनन्या पण आली बघा परत. ती काही झोपत नाही मी झोपल्याशिवाय. सगळे झोपून गेलेत, अनन्या आणि मीच जागी. तर मी काही कमेंट बघितली नाही. Okay, bye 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 bye. Hello म्हटले आहे. श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. बापरे, भरपूर साऱ्या कमेंट मी बघितल्या नाही, माफी असावी. स्टँडला मोबाईल लावलेला आहे त्यामुळे. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. श्री स्वामी समर्थ, शुभरात्री. तर आपली एवढी हुक लावून झाली की आपण सुद्धा लाईव्ह बंद करू. आणू हलू नको बाळा, हलू नको, हलू नको, सोड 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 अनन्या, सोडा. अनन्याचा आवाज आहे, छोट्या मुलांचा आवाज अलाउड नाही, तर मी म्यूट करते मोबाईल. आता म्यूट करते मी.
बाय. श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभरात्री. अनन्याची स्वरा, अनन्याची स्वरा आहे ही वल्ली झाली त्यामुळे इथेच ठेवली. आमच्या टॉमीला बरं वाटत नाही. कुठे गेला टॉमी? सकाळी सलाईन घेतले आमच्या टॉमीला. बघा कुठं बसलाय जाऊन, इथं बसलाय टॉमी बघा. टॉमी चल बाळा इकडे ये. चला. काही खात पण नाहीये टॉमी. त्याला दिलेलं आहे सलाईन, आता उद्या परत द्यायचे. अस्तव्यस्त पसारा. एक काम आपलं कमी झालं सकाळचं.
ओके.
नाही गेलो तो.